नागचतुर्थी पूजा का केली जाते, नियम काय आहेत आणि कशी करावी, हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पहिल्यांदा नागचतुर्थी पूजा का केली जाते? पहिला, सर्पदोष निवारणासाठी किंवा कालसर्प योग इत्यादी कुंडलीतील सर्व दोष निवारणासाठी ही पूजा केली जाते. संतती प्राप्तीसाठी सुद्धा ही पूजा केली जाते. नागदेवतेच्या रक्षणासाठी किंवा प्रार्थनेसाठी ही पूजा केली जाते. भूतदया व पर्यावरणाशी मैत्री दर्शवण्यासाठी सुद्धा ही पूजा केली जाते. गृहशांती आणि सौभाग्य टिकवण्यासाठी सुद्धा ही पूजा केली जाते. यावर्षी नागचतुर्थीची पूजा किंवा उपवास हा 28 जुलै 2025 रोजी आलेला आहे. नागचतुर्थीचे पारंपरिक नियम हे 4 आहेत: उपवास, अन्न, पूजा, जप. आता उपवास, स्त्रिया विशेषतः उपवास करतात. अन्न, सकाळी शिजलेले अन्न टाळतात, संध्याकाळी फलाहार नैवेद्य करतात. पूजा, नागदेवतांची पूजा घरात किंवा झाडाजवळ केली जाते. जप, ओम नम नागाय किंवा ओम फणी नाथाय नमः हा जप करतात. सजीव सापांना त्रास न देणे, याच दिवशी सापांना दूध दुधाने चित्रपूजन केले जाते. नागचतुर्थी पूजा विधी ही खूप सोप्या पद्धतीने मी इथे सांगते. त्यांचं पूजास्थळ हे घरातील पवित्र कोपरा, अंगण, नागमूळ झाडाजवळ पूजा करता येते. पूजन साहित्य यामध्ये आपण नागदेवतेचे चित्र, मातीचा नाग, नागमूळ झाड, दूध, कुंकू, हळद, अक्षता, फुले, दुर्वा, हार, नैवेद्य, लाह्या, तांदूळाचे लाडू, दूध, गूळ, दही हे सर्व पूजनासाठी साहित्य लागते. आता ही पूजा कशी करावी? पहिले घर व पूजास्थळ स्वच्छ करा. नागाचे चित्र, मूर्ती ठेवून पाणी शिंपडा. एक दिवा लावा. हळद, कुंकू, अक्षता, फुले, दुर्वा अर्पण करा. दूध अर्पण करा. शुद्धता लक्षात घेऊन दूध अर्पण करा. ओम नमो नागाय, ओम फणीनाथाय नमः हा जप 108 वेळा करा. नैवेद्य दाखवा. नैवेद्यामध्ये लाह्या, दूध, साखरपाक यामध्ये कोणताही नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. प्रसाद वाटा व शांती प्रार्थना करा. यात महत्त्वाची सूचना म्हणजे सर्पाची मूर्ती किंवा चित्रच पूजावे. सजीव सापांना त्रास देणे अयोग्य आहे. या दिवशी सासरी गेलेल्या स्त्रियांनी माहेरी फोन करून मातापित्यांचे आशीर्वाद घेतले तरी पुण्य लाभते. या दिवशी विशेषतः नागदेवता कृपादृष्टी ठेवतात अशी प्रार्थना केली जाते. उपसंहार, नागचतुर्थी म्हणजे सर्पांप्रती आदर, संततीसाठी प्रार्थना आणि सृष्टीप्रती संवेदना. नागचतुर्थीचा आध्यात्मिक अर्थ, नाग म्हणजे शक्ती आणि संरक्षण. हा सण म्हणजे अहंकारावर विजय मिळवण्याचा प्रतीक आहे. नागदेवता म्हणजे भयाचं रूप, पण भक्तासाठी वरदान देणारा देव. वेद पुराणातील नाग, शेषनाग, वासुकी नाग, तक्षक नाग, मनसादेवी. पारंपरिक समजुती म्हणून नागदेवताला पूजल्यामुळे सर्पदंशापासून संरक्षण मिळते. ज्यांच्या कुंडलीत कालसर्पदोष आहे त्यांच्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा असतो.
संतती नसेल तर सौभाग्यवती स्त्रिया नागचतुर्थीचं व्रत करू शकतात. साप ही पृथ्वीच्या अन्नखळीतील एक महत्त्वाची कडी आहे. नागचतुर्थीच्या निमित्ताने आपण सापांच्या अस्तित्वाचे रक्षण करतो. प्रकृतीच्या संरक्षणाचे संस्कृती जपली जाते. नागचतुर्थी कधी साजरी केली जाते? नागचतुर्थी ही श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. ही तारीख दरवर्षी बदलते, पण श्रावण महिन्याच्या मध्यास येते. खास प्रथा, प्रादेशिक परंपरा अशा आहेत की महाराष्ट्रामध्ये घरच्या दारावर नागचित्र लावून पूजा केली जाते. बंगालमध्ये मानसादेवीची पूजा नागचतुर्थीला केली जाते. कर्नाटक व आंध्रा नागदेवतेचे मंदिर किंवा झाडाजवळील पूजा उपवास केला जातो. नागचतुर्थीचं व्रत. एक स्त्री नागदेवतेची भक्त असते. ती नागचतुर्थीला व्रत करते. तिच्या घरातले लोक नागाला मारतात. नागदेवता रागवून त्रास देतात. मग ती स्त्री प्रामाणिकपणे पुन्हा व्रत करते, क्षमा मागते. नागदेवता प्रसन्न होतात. तेव्हापासून सौभाग्यासाठी आणि संततीसाठी हे व्रत केलं जातं. हा एक श्लोक तुम्ही रोज 3 वेळा म्हणाल तर मन शांती आणि सर्पकृपा मिळते. ओम सर्पराजाय नमः, शेषवासिने नमः, वासुकेये नमः, तक्षकाय नमः, नागदेवताभ्यो नमः. पुढे नागमाता मानसादेवीची कथा एक तुम्हाला सांगते. मानसादेवी ही नागांची देवी मानली जाते. तिचा भाऊ वासुकी नाग आहे. ती शिवाची मानसपुत्री मानली जाते. मनसादेवीने अनेक संकटांपासून लोकांचे रक्षण केले आहे. एकदा चंद सेठ नावाचा व्यापारी तिच्या पूजेला नकार देतो. मनसादेवी त्याला चेतावणी देते, पण तो ऐकत नाही. मनसादेवी त्याच्या मुलावर आपले नाग सोडते. त्याचे सर्व पुत्र मरतात. शेवटी त्याची पत्नी बहुला भक्तीने देवीची पूजा करते. देवी प्रसन्न होते आणि सेठचे पुत्र परत जिवंत होतात. या कथेवरून मनसादेवीची पूजा नागचतुर्थीला केल्यास संकट दूर होतात असं म्हणतात. नंतर नागदेवतेची भक्त स्त्री, महाराष्ट्रातील लोककथा आहे ही. ही कथा एक गावात एक स्त्री दरवर्षी नागचतुर्थीला उपवास करून पूजन करत असे. एकदा तिने आपल्या घरात पाहिलेला नाग चुकून ठेचून मारला. तिच्या घरात दुःख येऊ लागलं. पती आजारी पडला. तिच्या स्वप्नात नागदेवता येऊन राग व्यक्त करतात. ती स्त्री पश्चाताप करते, पुन्हा नागचतुर्थीचं व्रत करते. नागदेवतांना प्रसन्न होऊन तिला क्षमा करतात आणि संकट दूर करतात. या कथेचा संदेश असा आहे की श्रद्धा, श्रम आणि सात्विकता ठेवली तर देव नेहमी रक्षण करतो. भागवत पुराणातील कालिया नाग व श्रीकृष्णाची कथा. कालिया नाग हा यमुना नदीत राहणारा अत्यंत विषारी नाग होता. त्याने नदीचं पाणी विषारी केलं होतं. गोकुळातील प्राणी, पशु, पाखरं त्यामुळे मरायला लागले. त्यावेळी श्रीकृष्णांनी कालियाला आव्हान दिले. त्याच्या फण्यावर उडी मारून नृत्य केले, त्याला पराभूत केले आणि त्याला नदी सोडून जायचं आदेश दिलं.
संदेश असा होतो की अहंकाराचा पराभव भक्ती आणि शौर्यानेच शक्य आहे. महाभारतातील परंपरेनुसार तक्षक नाग आणि राजा परीक्षिताने ऋषींना अपमानित केल्यामुळे त्याला शाप मिळतो, तुला 7 दिवस तक्षक नाग चावेल. तेव्हा परितक्षाने तक्षकापासून बचावासाठी लोखंडी महाल बांधतो, तरीही तक्षक ब्राह्मणाच्या रूपात जातो आणि त्याला चावतो. परीक्षिताची पुत्र जन्मेजय सर्पाचा नाश करण्यासाठी सर्पयज्ञ करतो, पण आस्तिक ऋषी त्याला थांबवतो आणि सर्पाचा नाश टळतो. या दिवसापासून नागपूजा केली जाते, सर्पांना क्षमा केली जाते. यामुळे नागचतुर्थी ही श्रावणामधील खूप महत्त्वाचा उपवास मानला जातो. तरी आपल्याला या व्हिडिओमधून थोडीफार जरी माहिती मिळाली असेल तर तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे पुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला पटकन मिळून जातील. मग भेटू लवकरच पुढील नवीन एखादा व्हिडिओ घेऊन. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि घरातल्यांची पण काळजी घ्या. सीताराम हनुमान. कष्टहर दुःखहर दारिद्र्यहर हर हर महादेव.